नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवतोय कोबीच्या वड्या. तर इथं मी कोबी बारीक चिरून घेतलेला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ह्याच्यात हा मोठा चमचा ज्वारीचं पीठ टाकून घेते आणि बेसनाचं पीठ एक चमचा मी वरती आणि हे तांदळाचं पीठ. आता ह्याच्यामध्ये इथं मी हळद घेतलेली आहे, ओवा, सोडा, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर आणि मीठ. आणि ही मिरची आणि लसूण कुटलेला आहे. आणि इथं तीळ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि इथं मी थोडं पाणी घेते. आता हे पुन्हा एकदा पाण्यात मळून घेते. आता बघा, मी थोडंसंच पाणी घेऊन मळून घेतलेलं आहे. आता हा गोळा मी याच्यात घेतलेला आहे प्लेटमध्ये. आता सगळीकडे असं पसरून घेते. आता हे सगळं थापून घेतलंय मी. आता याच्यावरती तीळ टाकून घेते. आणि ह्याला असं दाबून घेते. आता कढई ठेवली, कढईमध्ये मी चाळण ठेवलेली, चाळणमध्ये ती डिश ठेवली. आता झाकून ठेवते. आता 15 ते 20 मिनटं वाफ आणते चांगली. हे बघा, आता 20 मिनटं मी उकडून घेतलं आणि आता थंड करून घेतले हे प्लेट पूर्ण. आता हे मी काढून घेते. हे बघा कशी निघाली. आता याच्या वड्या पाडून घेते.
आता अशा सगळ्या मी वड्या आता सगळ्या वड्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत. आता तळून घेऊ. तर तवा ठेवला गॅसवरती, मी तव्यामध्ये तेल ओतून घेते. मी तव्यामध्येच तळते म्हणजे कमी तेलात तळून होतंय. हे बघा, 3 चमचे तेल ओतून घेतले. आता तेल मी असं सगळीकडे पसरून घेते, थोडं थोडं असं कडेला लावून घेते. आता तेल गरम झाले. आता एक एक वडी मी अशी सोडून घेते. जास्त पण नाही गरम करायचं, गरम करून मी गॅस मध्यम करून घेतलाय. एक बाजू भाजून झाली, आता पलटी मारून टाकल्यात. आता या मी अशा एक बाजू दुसरी बाजू पण तळून झाली, मी अशा साईडला लावल्यात म्हणजे ह्याचं तेल पुन्हा ह्याच्यात नितळून येत आहे आणि ह्या खरपूस भाजल्या जातात. आता या बाकीच्या मी अशा सगळ्या तळून घेते. अशा प्रकारे सगळ्या वड्या मी तळून घेतल्या, एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत बघा. तुम्हाला जरी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.